नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना आपण मिरची पिकात पिवळा आणि ब्लॅक ब्लॅक थ्रिप्सचं नियोजन आपण कशा पद्धतीने केले पाहिजे या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
माझे नाव योगेश खेडकर, राहणार रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Mobile number?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावन्न एक्क्याण्णव एकोणपन्नास.
मिरची पिकात तुम्ही केव्हापासून मार्गदर्शन घेतले? बेसल डोस पासून कधीपासून?
तर आपण म्हणजे याच्या अगोदर भुईमुगाचं पीक होतं ना, आपल्याला मिरची लावायचं नियोजन होतं, ते भुईमुग भुईमुगाचं पीक काढल्याच्या पासून आपण तुमच्या मार्गदर्शनाखाली होतो.
हम्म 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 हम्म.
लावायचं त्याच्या आधी नाही, त्याच्या अगोदरपासून होतो आपण, फार नांगरटीपासून म्हणलं तरी चालेल.
एकंदरीत आपलं वय किती?
वय तेहतीस.
किती वर्षापासून आपण शेती करता?
मी जवळजवळ गेले एक सात ते आठ वर्ष झाले शेती करतो.
डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं आपण मार्गदर्शन मिरची पिकात घेतले, काय अनुभव आला आजपर्यंतचा?
आता बघा, याच्या अगोदर पण आपण तरकारी केलेली, पण जे मला पाहिजे ना, म्हणजे जो खर्च, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या टायमिंगला जे दिलं पाहिजे, आपण प्रत्येक गोष्ट देतो, पण जे ज्या टायमिंगला दिलं पाहिजे ना, किंवा खत असेल, खत योग्य टायमिंगला, फवारणी योग्य टायमिंगला, आपल्याला हे कळत नाही, काही काही लोकांना ते कळत नाही.
हम्म हम्म हा हा हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं जे तुम्हाला जे उत्पन्न भेटायचं ना ते मिळत नाही. आणि जे आम्ही तुमच्याशी कनेक्ट झालो ना, कोणत्या वेळेस कोणतं खत दिलं पाहिजे आणि कोणत्या वेळेस कोणती फवारणी केली पाहिजे, आणि जे योग्य टायमिंगला गेलं ना, जे आपल्याला अपेक्षित ते मिळून जातं.
हम्म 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 हा हा या आधी कोणत्या पिकांना आपण मार्गदर्शन घेतलं?
आता या अगोदर आपण चवळी असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल, या पिकांना आपण तुमच्याकडनं मार्गदर्शन घेतलेलं.
अं, टोमॅटो पिकातला आपला काय अनुभव आहे? तुम्ही करत असले टोमॅटो शेती आणि डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून केलेली शेती.
तो आता तुमच्याकडे येण्या अगोदर आपण टोमॅटोचा एक प्लॉट केला होता.
हम्म हम्म.
माझा जवळजवळ अर्धा एकराचा प्लॉट होता. अर्धा एकरात माझे ना काहीतरी एक दीड हजार झाडं होती. दीड हजार झाडांच्या आत माझे फक्त काहीतरी दोनशे ते अडीचशे कॅरेट निघलं होतं. प्लस साईज पण झाली नव्हती आणि त्याला फुलं एवढी होती, कीड एवढी पडली होती ना, मला तुटाचं ते कंट्रोलच नाही झालं. आणि नंतर ना आपण असंच
अं, परत त्याच्यानंतर तुम्ही एक प्लॉट आमच्याकडे दिला. तो पण साधारणतः एक महिन्याच्या आसपास झालेला, पहिली बांधणी झालेली.
हा
त्याच्यानंतर तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक कडे तो प्लॉट दिलेला. तर ते एक महिन्याच्या नंतर काय अनुभव आला त्या प्लॉट मध्ये तुम्हाला?
असंच आता मी टोमॅटो लावले.
हम्म हम्म
टोमॅटो लावल्यानंतर असंच मी गेलो बाबा नाही का, कडूतला आमची मावशी आहे, मग तिकडे गेलो मी, तर मला यांची गाठ गाठभेट झाली यांची नाही का.
हम्म हम्म
मग असंच फिरत एका यांच्या एका प्लॉटवर गेलो, मला तो प्लॉट इतका आवडला ना की मी त्या दिवशी ठरवलं की माझा जो टोमॅटो प्लॉट आहे, एक महिन्याचा झाला होता माझा प्लॉट, तरी पण मग तुमच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला प्लॉट घ्यायचा होता.
हा हम्म हम्म हम्म
मग ते मी तुमच्याशी बोलून तरी म्हटलं की एक महिन्याचा प्लॉट आहे तर तुम्हाला होईल का, जमल का?
हम्म हम्म हा हा
तर तुम्ही म्हणले आपण तुम्हाला जेवढं उत्पन्न पाहिजे ना त्याच्यापेक्षा शंभर टक्के दहा कॅरेट जे काय असेल ते जास्तच काढून देऊ. त्याच्यामुळे मी तुमच्या हा तर तुम्हाला मी ना त्या बाराशे झाडं लावलेली होती माझी, त्याच्यात बाराशे झाडं होती आणि बाराशे झाडं तुमच्याकडे मी दिली.
काय अनुभव आला का मग एकंदरीत काय वाटलं त्याच्यात? हम्म हम्म
तर मला माझं अपेक्षित उत्पन्न होतं फक्त की दोनशे ते अडीचशे कॅरेट, पण ते माझं ना साडेतीनशे प्लस कॅरेट मला तुम्ही दिलं.
हम्म हम्म हा हा हम्म हम्म आणि त्या तुम्हाला तरी तुम्ही नंतर नंतर टोमॅटो बाजारभाव नसल्यामुळे तोडायचे सोडून दिले ते,
हा हा ते सोडून हा ते सोडून दिलं, ते जवळजवळ शंभर कॅरेट निघले असते माझे,
मग एक साडेतीनशे चारशे कॅरेटचं आपल्याला उत्पन्न भेटलं असतं.
भेटलं असतं. हा
आता चवळीचं पण तो डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक कडे तुमचा प्लॉट आहे, काय आहे एकंदरीत अनुभव?
हा आता टोमॅटोच्या ह्याच्यावरतीच आपण चवळी लावलेली आणि चवळी चालू होऊन माझी कंप्लीट एक महिना झालेला आहे आणि तो तोडा दिसाड तोडायला लागतोय आणि जवळजवळ माझं एका तोड्याला शंभर नव्वद शंभर नव्वद शंभर किलो माझी चवळी निघते आणि आता चालू मार्केटनुसार चाळीस रुपये मार्केट मला भेटते आणि मी त्याच्यात समाधानी, खूप समाधानी आहे.
हम्म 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 मित्रांनो, व्हिडिओच्या विषयाकडे जात असताना मिरची पिकात पिवळा आणि ब्लॅक थ्रिप्स आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला गोदरेजचं ग्रासिया सोळा लिटर पंपाचं प्रमाण सांगतो. गोदरेजचं ग्रासिया घ्यायचं आपल्याला चौदा ते पंधरा एम एल पर्यंत आपण घेऊन ती फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यानंतर एक चार ते पाच दिवसाच्या अंतराने एक दुसरी फवारणी घ्यायची. आपलं मिकनेल बत्तीस आणि मिकमॉल व्ही आणि त्याच्यासोबत ताक एक अर्धा लिटर आणि याची आपली परफेक्ट एक स्प्रे आपल्याला काढून घ्यायचे. त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपमधून करत असताना आपल्याला मादी कळ्यांची संख्या फुल संख्या वाढवत असताना आपल्याला ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. झिरो साठ वीस एकरी पाच किलो, त्याच्यासोबत आपल्याला एलंगनचं ॲपल ड्रिप घ्यायचे एकरी अडीच लिटर. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर एक पाच ते सहा दिवसांनी तुम्हाला परत एक थ्रिप्ससाठी स्प्रे घ्यायचा आहे. सिजन सिजंटाचा सिमोटिस घ्यायचा आहे आपल्याला पंचवीस एम एल मैल सोळा सोळा लिटरला पंचवीस एम एलचा तो एक स्प्रे आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक सहा ते सात दिवसांनी व्हायरस चुरडा मुरडा हा गायब होण्यासाठी आपल्याला वरून स्प्रे टाकायचा आहे. आर्यना चॉकलेट घ्यायचे पाटील बायोटेकचं सहा ग्रॅम, त्याच्यासोबत ताक घ्यायचे आपल्याला अर्धा लिटर आणि कुशन गोल्ड घ्यायचे तीस एम एल, सोलोमन किंवा कॉन्फिडर आपल्याला वीस एम एल घेऊन हा एक स्प्रे आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकंदरीत परत तुमच्याकडे तो आज पर्यंतचा अनुभव काय आहे तुमचा मिरचीतला?
आजपर्यंतचा मिरचीतला अनुभव म्हणजे जे मला पाहिजे, समजा मिरचीची हाईट असेल, फुटवा असेल, मिरचीला आता फुलं असतील, ते इतकं आहे म्हणजे नाही का.
हम्म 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 हम्म
बघा आता माझी मिरची आता आहे ना चाळीसच दिवस झालेले आहे, पण मिरची तोडायला आहे माझी आता नाही का.
हम्म
एक कमीत कमी एवढ्या प्लॉट ह्या ह्या प्लॉटमध्ये ना नाही म्हणलं तरी एक तीस चाळीस ते किलो आत्ता मिरची तुटल.
एक अर्धा एकरचा प्लॉट आहे आपला.
हा अर्धा एकराचा प्लॉट आहे, तीस चाळीस किलो मिरची आता चाळीस दिवसाच्या आतच तुटल बघा.
हम्म हम्म हम्म
आणि पुढचा आता पुढचं टार्गेट मला त्यांनी दिलेलं आहे, कमीत कमी पाचशे किलोचं टार्गेट दिलेलं आहे आणि आपल्याला ते हिट करायचं पाचशे किलोचं. आणि त्याच्या पुढे पण जाऊन सांगतो एक टन आपण परत पुढच्या वेळेस ह्या मी आवर्जून त्यांना बोलवणार आहे व्हिडिओ काढण्यासाठी, आणि त्यावेळेस एक टन कमीत कमी मिरची आपण काढणार आहे.
हम्म हम्म. नक्कीच तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही येण्याचं इथे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणारच आहोत.
हा हा
अं, बाकीच्यांच्या प्लॉटमध्ये, इथलं आ- आजूबाजूच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आता बाकीच्यांच्या प्लॉटमध्ये म्हणजे माझी सवय की बुवा माझा प्लॉट आणि मी शेजारच्याचा प्लॉट, मी कंटिन्यू माझी सवय की बुवा कम्पेअर करायचा की बुवा इथं कुठं तरकारी असेल ना मी व्हिजिट देतो प्रत्येकाच्या प्लॉटला.
हम्म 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 हम्म
तर माझ्या प्लॉटला जी फुटवा असेल, जी कळी असेल किंवा खोड जे जाड खोडचं जे जाड खोड असेल किंवा पानांची जी साईज आहे, पानांचा कलर आहे, हा खूप फरक आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
ते फक्त हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे असं मला वाटतं.
अं, तुम्ही जी फी भरली अकराशे रुपये, त्या फीचं सार्थक झालं काय असं वाटतं का?
शंभर टक्केच, शंभर टक्के. म्हणजे अकराशे रुपये आपण तुम्हाला मला सांगा, दोन जर माणसं जर जेवायला गेले जर हॉटेलला तर आज अकराशे रुपये जातात, बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म हम्म
हा, तर मला काय वाटतं की असं चलून जायचं की बा तुम्हाला वाटतंय ना नको बाबा आपले अकराशे रुपये जातील किंवा काय होईल. शंभर टक्के मी तर ह्या मताचा माणूस आहे की तुमचा किती पण मोठा प्लॉट असू द्या किंवा किती पण छोटा प्लॉट असू द्या, मी तर म्हणतो मोठा प्लॉट देण्याच्या ऐवजी ना तुम्ही ना शंभर टक्के यांच्याकडे ना छोटा प्लॉट द्या, अकराशे रुपये तुमचे जाऊ द्या.
हम्म हम्म
तुम्हाला वाटत असेल ना अकराशे रुपये जातात, अकराशे रुपये जाऊ द्या, पण एकदा यांच्याकडे प्लॉट देऊन बघा.
हम्म
जर तुम्हाला रिझल्ट भेटला ना, नाही जर तुम्हाला रिझल्ट भेटला ना यांचे अकराशे रुपये मी तुम्हाला रिटर्न देतो, पण शंभर टक्के यांच्याकडे प्लॉट द्या तुम्ही.
हम्म हम्म. एकंदरीत मित्रांनो ते एवढे छाती ठोकपणे सांगतात, म्हणजे आपण दिलेले ते रिझल्टचे ते रिझल्ट बोलतात म्हणजे.
हा, मी नाही बोलत आहे, मी शंभर टक्के मी एवढं पण सांगतो की मी नाही बोलत, रिझल्ट बोलतात.
हम्म हम्म
म्हणजे मला जे पाहिजे ना त्याच्यापेक्षा कितीतरी पट मला जास्त भेटलेलं आहे.
हम्म हम्म.
कारण ना माझ्याकडे टोमॅटो होतं पहिलं, माझे ते टोमॅटो आणि हे टोमॅटो मी इतकं कम्पेअर केलंय ना, माझे निम्मे टोमॅटो मला उकांड्यात फेकून द्यायला लागत होते आणि निम्मो निम्मे टोमॅटो मला मार्केटमध्ये न्यायला लागत होते.
हा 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 हा. हम्म हम्म. आता पण बऱ्याचशा शेतकऱ्यांची तीच परिस्थिती आहे.
हा हा
टोमॅटो पिकात बरेच शेतकरी काळा डाग असेल, कीड असेल, तुटा ऑप्सलॉटाच्या प्रॉब्लेममुळं एक शंभर जाळी तोडली त्याच्यातले स- तीस ते चाळीस जाळी आपण अं, बरेचसे शेतकरी उखंडात टाकून देतात. ते ती नफ्याची शेती बरेचसे शेतकरी करतात, त्यांच्यासाठी काही मार्गदर्शन द्या तुम्ही.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जर आपल्याला समजा का काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही समजा रोग येणार मग ते समजा तुम्ही फोटो काढणार किंवा ते झाडाचं पान तोडून तुम्ही दुकानदाराकडे जाणार, मग दुकानदार सांगणार तुम्हाला की बाबा ही फवारणी घ्या, ती फवारणी घ्या, मग तुम्ही ते घेऊन येणार, मग ते तुम्ही फवारणार, हे शंभर टक्के योग्य आहे.
हम्म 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 हम्म
आणि मग ते कुठेतरी कंट्रोलमध्ये येणार आणि ते कंट्रोलमध्ये येस तोपर्यंत तुमचा दुसरा रोग त्याच्यावरती पडलेला असतो.
हम्म
पण तुम्ही जर समृद्धी ॲग्रोटेकच्या अंडर आले, जर तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आले, आपण ज्यावेळेस रोग होणार आहे त्यावेळेस फवारण्यापेक्षा तुम्ही प्रिव्हेंटिव्ह फवारण्या घेतल्या ना, ते झाडाचं सशक्तपणा वाढतो आणि जे आपल्याला उत्पन्न पाहिजे ते उत्पन्न मिळतं.
हम्म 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 हम्म. आता तुम्हाला मोबाईलला जे ऑनलाईनला जे शेड्यूल येतं, तुम्ही फोटो पाठवता इकडनं, आम्ही तिकडनं शेड्यूल देतो. काय एकंदरीत काय वाटतं, मग ऑनलाईन आता ह्या सोशल मीडियाच्या जगात मोबाईलच्या माध्यमातून शेती होऊ शकते का?
हो, शंभर टक्के शंभर टक्के काहीच विषय नाहीये. बघा आता काय होतंय सांगू का, आता यांचं अंतर यांचं अंतर आणि आमचं अंतर आहे ना शंभर किलोमीटर आहे. प्रत्येक वेळेस ते इकडे येऊ शकत नाहीये किंवा मी तिकडे जाऊ शकत नाही शेड्यूलला म्हणा, किंवा ते इकडे येऊ शकत नाही प्रत्येक वेळेला.
हम्म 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 हम्म
मग आम्ही काय करतो, जेव्हा मला वाटलं की बाबा प्रॉब्लेम आहे, मी फोटो पाठवतो, त्या फोटोवरती ते मला सजेशन देतात आणि त्या सजेशनला शंभर टक्के मला रिझल्ट येतो.
हम्म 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 हम्म
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की मला त्या सजेशनला रिझल्ट येतो. आम्हाला कमीत कमी महिन्याचं सर मला महिन्याचं शेड्यूल देतात आणि त्या शेड्यूलनुसार मी जर ते शेड्यूल डेट टू डेट जर मी ते करत गेलो ना आणि मला जे रिझल्ट पाहिजे ते शंभर टक्के मिळत जातात.
हम्म हम्म. आता बरेचसे शेतकरी म्हणतात की शंभर टक्के शेड्यूल काही काही शेतकरी फॉलो करत नाही. तुम्ही शंभर टक्के शेड्यूल फॉलो करायला केल्यानंतर काय रिझल्ट हे तुम्ही डोळ्याने सर्व शेतकरी बांधवांना पाहू शकता. मोबाईल फिरून दाखव.
मला आहे ना बघा आता आपण जर डेट टू डेट जर आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर हे केलं ना, शेड्यूल जर आपण टाकत गेलो, मग खालचे ड्रिपचे खतं असतील किंवा फवारण्या असतील, जे पाहिजे ते जर आपण त्यांना देत गेलो ना झाडांना, तर ती झाडं आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला देत जाणार आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म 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 हम्म
तर माझं फक्त शेवटी हेच म्हणणं आहे की तुम्ही फक्त आहे ना एकदा आपला प्लॉट आहे ना समृद्धी ॲग्रोटेक देऊन बघा, जर तुम्हाला रिझल्ट आला तर शंभर टक्के तुमची इच्छा तुम्हाला पुढचा प्लॉट द्यायचा का नाही, पण मी तर माझा देतोयच आहे आणि इथून पुढचे पण प्लॉट मी देणारच आहे.
हम्म हम्म हम्म
का? कारण मी इथून मागची शेती आणि समृद्धी ॲग्रोटेक बरोबर आल्याबरोबरची शेती मला खूप मोठा फरक वाटलेला आहे.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे मी इथून पुढचे प्लॉट आणि आता माझे चालू प्लॉट जवळजवळ तीन आहे आणि इथून पुढचे पण प्लॉट मी तुमच्याकडेच देणार आहे सर.
हा हा. आता बरेचसे शेतकरी म्हणतील, शेतकरी बोलतात ते त्यांना तुम्ही काय थोडेफार पैसे दिले, काय काय सांगसान बाकी शेतकऱ्यांना?
नाही नाही अजिबात नाही. बघा अकराशे रुपये फी घेतात माझ्याकडनं प्रत्येक प्लॉटची.
हा हा.
प्लॉट मोठा हो, पार स्टार्ट टू एंड पार तुमचा प्लॉट म्हणजे झाडं उपटूच टाक म्हणजे लावल्यापासून पार तुमचं लावायच्या अगोदरपासून बेसर डोस पासून तर पार झाडं उपटून बांधाव टाकीस तोपर्यंत अकराशे रुपये फी देतो मी फक्त यांना एका प्लॉटच्या.
लागवडीपासून ते शेवटपर्यंत अकराशे रुपये.
मग तो प्लॉट किती पण मोठा असो किंवा किती पण छोटा असो.
हम्म हम्म. नक्कीच मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल त्यांनी एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर या नंबरला संपर्क करून आपले प्लॉट नोंदवू शकता आणि आपले भरमसाठ उत्पन्न आपण घेऊ शकतो. नमस्कार.